दीपावलीनिमित्त सर्व व्यापारी, आडते, शेतकरी, शेतमजूर यांना मी बाजार समितीच्या वतीनं व आमच्या संचालक मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आदरणीय नेते सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेब, लातूर शहराचे आमदार आदरणीय अमितभाई देशमुख साहेब, जिल्हा बँकेचे चेअरमन आदरणीय धीरजभाई देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही बाजार समिती कार्यरत असून आदरणीय नेते दिलीपरावजी देशमुख साहेब, अमितभाई देशमुख साहेब यांनी धीरजभाई देशमुख साहेब यांच्या सूचनेनुसार बाजार समितीने यावर्षी निरनिराळे या बाजार आवारामध्ये आम्ही उपक्रम राबविलेले आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रात असं सुसज्ज असं कुठं नाही असं मुलींचं वसतिगृह यावर्षी आम्ही चालू केलेलं आहे. या वसतिगृहामध्ये मुलींची राहण्याची, जेवणाची व अभ्यासिकेची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे या मार्केट कमिटीमार्फत शेतकऱ्याच्या व शेतमजुराच्या मुलांसाठी एक अत्यंत अल्प दरामध्ये मुलांचं वसतिगृह पण चालू आहे. या बाजार आवारातील सर्व रस्त्याची मजबूती करण्याचं काम यावर्षी आम्ही केलेलं आहे. तसंच या बाजार आवारातील पाण्याचा निचरा होण्यासाठी गटार योजना पण आम्ही यावर्षी राबवलेली आहे. त्याचबरोबर अंडरग्राऊंड वायरिंग सुद्धा करण्याचं काम आम्ही चालू केलेलं आहे. या बाजार आवारातील सर्व घटकांना स्वच्छ पाणी पिण्यासाठी मिळावं म्हणून जवळपास 8 ते 9 RO plant उभा करून या आवारातील सर्व घटकांना स्वच्छ पाणी पुरवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. नवीन MIDC या ठिकाणी आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचं मार्केट नेण्यासाठी काम चालू आहे. सध्या रस्त्याचं काम चालू असून ते पण काम आदरणीय नेत्याच्या नेतृत्वाखाली प्रगतीपथावर आहे. उपबाजारपेठ मुरुड या ठिकाणी कंपाऊंड वॉलचं पण काम केलेलं आहे आणि त्या ठिकाणी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचं व परिसरातील शेतकऱ्यांचं रेशीम कोष खरेदी करण्याचं केंद्र आम्ही चालू करणार आहोत. त्या ठिकाणी जे सर्व काही परवानग्या, आवश्यक जी परवानगी आहेत ते आम्ही घेतलेले आहेत. तसं त्याचप्रमाणे यावर्षी कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत शेतकऱ्यांचं सोयाबीन अथवा इतर शेतीमाल भिजू नये म्हणून आम्ही शेतकऱ्यांना ताडपत्र्या वाटप करण्याचं कामसुद्धा केलेलं आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्याच्या पशुधनाचं रक्षण करण्यासाठी बाजार समितीमार्फत लंपी रोग असेल अथवा इतर लाळ खुरकूत असे काही आजार असतील, त्यासाठी पशु रोग निदान शिबिरसुद्धा आम्ही बाजार समितीच्या वतीनं तालुक्यामध्ये घेतलेले आहे. यावर्षी आदरणीय आपले लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब यांच्या जयंतीनिमित्त या मार्केट यार्डामध्ये आम्ही सर्व रोग निदान शिबिर घेऊन जवळपास 850 ते 900 पेशंटची तपासणी केलेली आहे. त्या रोगनिदान शिबिरासाठी अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला असून त्या पेशंटना औषधं पण पुरवण्याचं आम्ही काम केलेलं आहे. ज्या ज्या वेळेस अडचण येईल त्या त्यावेळेस आमचे नेते आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, अमितभैया देशमुख साहेब आणि धीरजभैया देशमुख साहेब व आमची बाजार समिती शेतकरी व शेतमजुराच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणार याबद्दल कुठली शंका नाही. तरी या दीपावलीच्या सणानिमित्त सर्व शेतकरी, आडते, व्यापारी, हमाल, गाडीवान, गुमास्ते यांना बाजार समितीच्या वतीनं व आमच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. ही दीपावली आपण सर्वांनी फटाके मुक्त आपण सर्वांनी साजरी करू अशी सर्वांना मी विनंती करतो. जय हिंद.